नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची आणि सुंदर माहिती बघणार आहोत, सुंदर सेवा बघणार आहोत. वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करता येते आणि वर्षातून एकदाच हा दिवससुद्धा येतो. तर बघा, आपण आपल्या आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु असतात. तर तुमचे गुरु जर दत्तगुरू असतील किंवा स्वामी महाराज असतील, नृसिंह सरस्वती महाराज असतील किंवा श्रीपाद श्रीवल्लभ महाराज असतील, जे पण तुमचे गुरु असतील त्यांच्यासाठी आजचा म्हणजे आजची जी काही सेवा आहे किंवा आजचा जो काही व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, येत्या 2 तारखेला म्हणजे 2 फेब्रुवारी सोमवारी आहे गुरुप्रतिपदा आणि गुरुप्रतिपदा आपल्या सगळ्या दत्तभक्तांच्या स्वामी भक्तांच्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी म्हणजे गाणगापूरमध्ये तर इतका मोठा उत्सव असतो किंवा इतकी मोठी यात्रा भरते, खूप थाटामाटात हा दिवस साजरा केला जातो. तर हा दिवस का साजरा करायचा किंवा या दिवशी कोणत्या सेवा करायच्या, ज्यांचे पण गुरु स्वामी आहेत, दत्तगुरू आहेत, त्यांच्यासाठी तर त्यांनी तर या दिवशी आवर्जून या दिवशी गुरुप्रतिपदा हा दिवस साजरा केला पाहिजे. तर बघा, ह्या म्हणजे गुरुप्रतिपदा म्हणजे काय, तर नृसिंह सरस्वती महाराज जे होते ते या दिवशी त्यांनी आपला म्हणजे कार्यकाल संपवून ज्या काही निर्गुण पादुका आहेत त्या गाणगापूरमध्ये स्थापन करून आपला कार्यकाल संपवून ते कर्दळीवनामध्ये लुप्त झाले होते. तर हे त्यामागचं महत्त्व आहे. आणि निर्गुण पादुका या पावन तिथीला म्हणजे गुरुप्रतिपदेच्या पावन तिथीला त्यांनी आपली निर्गुण पादुका गाणगापूरमध्ये स्थापन केल्या होत्या. तर आणि त्याच्या आधीची जी काही कथा आहे ती तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर बघा, आणि हा दिवस का साजरा करायचा, सेवा कशी करायची, तुमच्या आयुष्यात जी काही संकटं आहेत, दुःख आहेत ते आपण कोणाला सांगतो, तर अर्थात आपल्या गुरूंना सांगतो. आणि असे काही विशिष्ट दिवस असले तर नक्कीच त्या दिवशी आपण केलेली सेवा 100% फलित होते आणि त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. म्हणून हा दिवस चुकवू नका. तुम्ही खरंच महाराजांचे भक्त असाल, दत्तगुरूंचे भक्त असाल तर नक्की हा दिवस तुम्ही साजरा करा. काहीच नाही जमलं तर मी जी काही सेवा सांगणार ती सेवा तरी ॲटलिस्ट करा. रोजची तुमची जी काही सेवा आहे ती एक दिवस नका करू, पण या दिवशी ह्या सेवा चुकवू नका. तर बघा, गुरुप्रतिपदा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की श्री दत्त महाराजांचे 3 अवतार आहेत. तर सगळ्यात पहिले तर दत्तगुरू, त्यांचा पहिला अवतार जे आहे ते श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरे अवतार आहेत श्री नृसिंह सरस्वती महाराज आणि तिसरे अवतार आहेत आपले स्वामी समर्थ महाराज. तर जे दुसरे अवतार आहेत नृसिंह सरस्वती महाराज, त्यांनी या पावनतिथीला आपला कार्यकाल संपून निर्गुण पादुका गाणगापूरमध्ये स्थापन केल्या होत्या. तर बघा, नृसिंह सरस्वती महाराजांचा कार्यकाल जो होता तो 150 वर्षाचा होता.
तर त्यापैकी एक चातुर्मासापर्यंत ते औदुंबर तीर्थक्षेत्री वास्तव्यास होते आणि एक चातुर्मासापर्यंत म्हणजे औदुंबर क्षेत्रात त्यांनी आपला कार्यकाल केला किंवा ते वास्तव्यास होते. आणि तिथून त्यांनी तिथे म्हणजे औदुंबरमध्ये त्यांनी आपल्या विमल पादुका स्थापन करून आपल्या भक्तांच्यासाठी विमल पादुका स्थापन करून नरसोबाच्या वाडीला त्यांनी आगमन केलं, म्हणजे प्रस्थापन केलं. नरसोबाच्या वाडीमध्ये जवळपास त्यांनी 12 वर्ष त्यांचा कार्यकाल होता. नरसोबाच्या वाडीत त्यांनी आपल्या मनोहर पादुका आपल्या भक्तांसाठी स्थापन केल्या. त्याच्यानंतर 12 वर्षाचा नरसोबावाडीचा कार्यकाल संपून त्यांनी <clears throat> गाणगापूरकडे प्रस्थान केलं. तर गाणगापूरमध्ये जवळपास ते 24 वर्ष होते असं म्हटलं जातं आणि 24 वर्ष नंतर त्यांचा कार्यकाल म्हणजे त्यांनी संपवला होता. म्हणजे त्यांचं समाधी आहे किंवा त्यांनी समाधी घेतली असं नाही, तर ते कर्दळी वनामध्ये लुप्त झाले. मग गाणगापूरमध्ये या दिवशी म्हणजे गाणगापूरमधील 24 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर त्यांनी आपल्या भक्तांच्यासाठी तिथे निर्गुण पादुका स्थापन केल्या. बघा, औदुंबरमध्ये विमल पादुका स्थापन केल्या, नरसोबाच्या वाडीत मनोहर पादुका स्थापन केल्या आणि गाणगापूरमध्ये त्यांनी 24 वर्ष वास्तव्य करून आपल्या भक्तांच्यासाठी तिथे त्यांनी निर्गुण पादुकांचं स्थापना केल्या आणि निर्गुण पादुका स्थापन करून ते आपला 24 वर्षाचा कार्यकाल संपवून कर्दळी वनामध्ये लुप्त झाले. म्हणजे त्यांनी शैलगमन केलं, त्यांची समाधी नव्हती किंवा काही असं त्यांनी समाधी वगैरे घेतली नाही, ते लुप्त झालेले आहेत कर्दळी वनात. आणि ज्या कर्दळी वनामध्ये नृसिंह सरस्वती महाराज लुप्त झाले त्याच कर्दळी वनातून आपले स्वामी महाराज प्रगट झाले. तर हे स्वामी महाराज जे आहेत ते आपल्या दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत. तर अशा या गुरुप्रतिपदेचा म्हणजे इतिहास आहे किंवा कथा आहे. म्हणून हा दिवस आपल्या सगळ्या दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. गाणगापूरमध्ये तर हा दिवस अत्यंत मोठ्या थाटात उत्साहात साजरा केला जातो. तर आता ह्या दिवशी हा म्हणजे गुरुप्रतिपदा हा दिवस कसा साजरा करायचा आणि ह्या दिवशी काहीच नाही जमलं तर नैवेद्य कोणता दाखवायचा? सगळ्यात महत्त्वाचं नैवेद्य आहे, सेवा आहे. नैवेद्य कसा दाखवायचा? बघा, तुमच्या घरात जर नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती नसेल, फोटो नसेल, काही नसलं तरी चालेल, पण आपले स्वामी महाराज तुमच्या घरात आहेतच, तर स्वामींच्या फोटोवरती, मूर्तीवरती म्हणजे सॉरी मूर्तीवरती अभिषेक तुम्ही करू शकता किंवा फोटोची पूजा करून तुम्ही सेवा करू शकता. तर आता सगळ्यात पहिले अभिषेक करायचा. सगळ्यात आता सोमवार आहे तर छानपैकी अभिषेक करायचा, पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले सेवा करायची. सेवा काय करायची आहे बघा, आता अभिषेक करायचा तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणत तुम्ही अभिषेक केला तरी चालेल. ते तीर्थ जे आहे ते सगळ्या घरातल्या लोकांनी म्हणजे थोडं थोडं घ्यायचं. त्याच्यानंतर अभिषेक झाला, पंचोपचार पद्धतीने महाराजांची पूजा करायची आणि त्याच्या बघा तुम्ही महाराजांची सेवा म्हणजे स्वामींची सेवा केलीत काय, दत्त महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक केला काय, किंवा नृसिंह सरस्वती महाराजांच्या फोटोची पूजा केली काय, सगळं एकच देव आहे, तिथेच जाणार आहे, लक्षात घ्या. म्हणून आमच्याकडे नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो नाही मग आम्ही सेवा कशी करू, तर काही होत नाही. तुम्ही स्वामींच्या फोटोची मूर्तीची सेवा केली तरी चालेल, पूजा केली तरी चालेल, नृसिंह सरस्वती महाराजांच्या जवळच ती पोहोचणार आहे. तर हे झालं पूजा झाली, अभिषेक म्हणजे अभिषेक झाला. त्याच्यानंतर अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला पंचोपचार पद्धतीने महाराजांची पूजा करायची आहे. तर धूप दीप अगरबत्ती लावायची, अष्टगंध लावायचा किंवा चंदन असेल तर चंदन लावायचं, चंदनाचा टिळा लावायचा. एखादं पिवळं फूल असेल तर पिवळं फूल नक्की या दिवशी अर्पण करा. आणि बस अशी छोटीशी पूजा तुम्हाला करायची आहे. पूजा झाल्यानंतर तुम्हाला नित्यसेवा करायची आहे. रोज आपण जी सेवा करतो नित्य म्हणजे स्वामींचे 3 अध्याय, तारक मंत्र, अकरामाळी, ही सेवा तर करायचीच आहे. सेवा केल्यानंतर दुसरी सेवा काय करायची, तर बघा दुसरी सेवा जी आहे ती सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे तुम्ही एखादी सेवा नाही करा, म्हणजे तुम्ही इतर सेवा काही करताय ती एक दिवस नाही करा, म्हणजे तुम्हाला वेळ असेल तर करा, पण ही सेवा तरी ॲटलिस्ट चुकवू नका. या दिवशी वेळात वेळ काढा आणि सेवा करा. तर नित्यसेवा झाली. नित्यसेवा झाल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रातील 2 अध्याय वाचायचे आहेत. तर हे 2 अध्याय बघा, गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाला काही ना काही महत्त्व आहे. 18व्या अध्यायाचं, 14व्या अध्यायाचं, तसंच या दिवशी कुठला अध्याय वाचायचा, तर बघा या दिवशी तुम्हाला म्हणजे गुरुप्रतिपदेच्या दिवशी तुम्हाला गुरुचरित्रामधील 51वा अध्याय वाचायचा आहे. 51वा अध्याय ज्यावेळी तुम्ही या दिवशी वाचाल तर म्हणजे तुमच्या आयुष्यातील दुःख संकट, म्हणजे या दिवशीचं हे महत्त्वच आहे. जर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण या दिवशी केलं तर अतिउत्तम, आणि वेळ नसेल तर तुम्ही 51वा अध्याय आणि 52वा अध्याय वाचायचा आहे. 51वा अध्याय वाचल्याने काय होतं, तर 51वा अध्याय वाचल्याने आपल्या आयुष्यातील जे काही संकट आहे, दुःख आहे यांचं निरसन होतं आणि आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी येते, आनंद येतो, आपली प्रगती होते, यश आपल्याला मिळतं. त्यामुळे 51वा अध्याय तुम्हाला या दिवशी वाचायचा आहे. आणि 52वा अध्याय का वाचायचा, तर 52वा अध्याय वाचायचा जेणेकरून सगळी म्हणजे 52वा अध्याय काय आहे तर संपूर्ण अवतरणिकाच आहे. तर त्याच्यामुळे 52वा अध्याय वाचल्याने पूर्ण गुरुचरित्र सार म्हणजे गुरुचरित्राचा सार येतो, तर पूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून 52वा अध्यायसुद्धा तुम्हाला वाचायचा आहे. ह्या दोन म्हणजे ही एक सेवा तुम्हाला करायचीच आहे, <clears throat> बाकी काही नाही केलं तरी चालेल, पण हे 2 अध्याय गुरुप्रतिपदेच्या दिवशी आवर्जून आवर्जून तुम्हाला वाचायचे आहेत. तर आता सेवा झाली म्हणजे पूजा, हे 2 अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आता आरती करण्याआधी सॉरी आरती करायची आहे. आरती कशाची करायची तर सगळ्यात पहिले गणपती बाप्पांची आरती करायची, स्वामींची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची, नृसिंह सरस्वती महाराजांची आरती करायची किंवा आणि शेवटची 5वी आरती तुम्ही नारायणाची करू शकता. <clears throat> तर या 5 आरत्या करायच्या आहेत. काय तुम्हाला आरतीच येत नसेल, म्हणजे आता काही जणांना पाठ असतं नसतं, तर तुम्ही मोबाईलवर लावूनसुद्धा तुम्ही आरती करू शकता, काही हरकत नाही. फक्त स्वामींची, दत्त महाराजांची आरती वगैरे म्हणजे एखादी आरती तरी केली तरी चालेल, काही हरकत नाही. आणि आरतीच येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावू शकता. कळालं? आरती झाली. आता नैवेद्य काय दाखवायचा, सगळ्यात महत्त्व आहे की नैवेद्य. बघा या दिवशी हा जर नैवेद्य तुम्ही दाखवाल तर नक्कीच जे काही आपले दत्त संप्रदायातले जे काही म्हणजे दत्त महाराज असतील किंवा त्यांचे अवतार जे काही आहेत, आपले स्वामी महाराज, नृसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ, ह्या सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील, सगळ्यांची गुरुकृपा तुमच्यावरती राहील आणि अखंड गुरुकृपा. बघा आपलं असतं की आपण आयुष्यात एखादा गुरु करतो, आपण आपल्या गुरूंकडे भले बरंच काही रोज मागत असतो, महाराज मला हे द्या ते द्या, पण आपण काय महाराजांसाठी करतो का हो? आपण आपल्या गुरूंसाठी आपण काय करतो का? तर नाही. म्हणून गुरुप्रतिपदा हा आपल्या गुरूंसाठी काहीतरी करायचा दिवस आहे आणि आपल्या गुरूंच्या आवडीचा एखादा पदार्थ आपण या दिवशी केला तर कुठे काय बिघडणार आहे सांगा. एकच दिवस तर आपण आपल्या गुरूंसाठी काहीतरी आपल्याला संधी मिळाली आहे तर त्या संधीचं सोनं करायचं आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला काय करायचं या दिवशी हे 2 पदार्थ तुम्हाला दाखवायचे आहेत नैवेद्य म्हणून. जर ह्यातला एक पदार्थ जरी तुम्हाला मिळाला तर अतिउत्तम, किंवा दोन्ही मिळाले तर दोन्हीही मिळाले तर खूपच छान. तर बघा सगळ्यात पहिला नैवेद्य म्हणजे घेवड्याची शेंग, म्हणजे वालपापडी, जी चपटी शेंग असते ती नव्हे, घेवडा, वाल घेवडा, जे गुरुचरित्रामध्ये ज्याचं अत्यंत अनन्यसाधारण 18व्या अध्यायामध्ये महत्त्व आहे. तर घेवड्याच्या शेंगाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. म्हणजे जे काही तुमच्या घरात सात्विक अन्न बनलेलं आहे त्याच्यासोबत थोडीशी घेवड्याची भाजी, कळालं, त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि घेवड्याची शेंग तुम्हाला नाही मिळाली तर तुम्हाला बेसनाच्या लाडवाचा तरी नैवेद्य दाखवायचाच आहे. बघा मी असं म्हणणार नाही की 1 किलो दाखवा, 2 किलो दाखवा, 10 किलो दाखवा, असं नाही म्हणणार मी. एक लाडू जरी तुम्हाला बेसनाचा जमला करायला तरी केला तरी चालेल. एका लाडवाचा जरी तुम्ही नैवेद्य दाखवला तर तुमच्यासारखं पुण्यवान कोण नाही. या दिवशी जो हे करतो ना तो खरंच पुण्यवान असतो, भाग्यवान असतो. आपल्या आपल्या गुरूंसाठी त्याला काहीतरी करण्याची संधी आणि साक्षात गुरूंनी त्याच्याकडून हे करून घेतलेलं असतं, म्हणून तो भाग्यवान असतो, लक्षात घ्या. उगाच कुणीही काही करत नाही, कळालं. त्याच्याकडून हे घडलं ना ते त्यांची महाराजांची इच्छा होती म्हणून घडलं. म्हणून आपल्या गुरूंसाठी ही काहीतरी करायची खूप चांगली सेवा आहे. म्हणून एक बेसनाचा लाडवाचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे, किंवा 1 दाखवा, 5 दाखवा, 11 दाखवा. तर हा बेसनाच्या लाडवाचाच का नैवेद्य या दिवशी दाखवायचा? तर बघा तुम्हाला माहिती आहे की स्वामींना बेसनाचे लाडू खूप आवडायचे, पण नृसिंह सरस्वती महाराजांचं पण काहीतरी बेसनाच्या लाडवासंग एक नातं होतं. तर बघा ज्यावेळी गाणगापूरमधून महाराज शैल्यगमन करत होते, म्हणजे कर्दळी वनात जात होते, त्यावेळी म्हणजे आता एक तिथे एक 24 वर्ष त्यांनी राहिले होते, वास्तव्य केलं होतं. ज्यावेळी आपल्या स्वामींनी समाधी घेतली, म्हणजे स्वामींनी शेवटचा श्वास घेतला, त्यावेळी आपले सगळे जे काही अक्कलकोटमधले भक्त होते ते खूप असे रडले होते. काही लोकांना सहन झालं नव्हतं, म्हणजे एक नातं तयार झालं होतं, एक गुरु त्यांचं तयार झालं, म्हणजे गुरु शिष्याचं नातं घट्ट झालं होतं. तसंच नृसिंह सरस्वती महाराजांच्या सोबत देखील गाणगापूरमधील जे भक्त होते त्यांचं एक घट्ट नातं तयार झालं होतं. आणि ज्यावेळी नृसिंह सरस्वती महाराज त्यांचा कार्यकाल संपवून शैल्यगमन करत होते त्यावेळी ते अतिशय रडत होते. आपल्या आपल्या भक्तांना तुम्ही सोडून जाऊ नका असं त्यांना ते विनवणी करत होते. पण शेवटी कार्यकाल संपला की ज्याच्या त्याला प्रवासाला जावंच लागतं, मग तो देव का असेना. तर बघा, नृसिंह सरस्वती ज्यावेळी महाराज जात होते त्यावेळी त्यांच्या भक्तांनी त्यांच्या प्रेमापोटी प्रवासामध्ये खाण्यासाठी त्यांना बेसनाचे लाडू दिले होते. कळालं? आणि म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे बेसनाच्या लाडवाचं अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून म्हणजे प्रवासात त्यांना खाण्यासाठी त्यांच्या भक्तांनी नृसिंह सरस्वती महाराजांना डब्यातून बेसनाचे लाडू दिले होते. तर असं आहे ह्या दिवसाचं महत्त्व. म्हणून या दिवशी तुम्ही बेसनाच्या भले घेवड्याची शेंग न मिळो मिळो न मिळो, दोन्हीही मिळाले तर त्याचा नैवेद्य दाखवा. पण घेवड्याची शेंगा ते एखाद्या वेळेस बाजारात आपल्याला मिळते न मिळते, पण बेसनाचा लाडू तर आपण करूच शकतो घरात. <coughs> तर एक दाखवा, 5 दाखवा, पण अवश्य दाखवा. आता तो बेसनाच्या लाडवाचा जो नैवेद्य आहे तो लगेच दाखवायचा आणि तिथून उचलायचा नाही. तो आता सोमवारी गुरुप्रतिपदा आहे तर त्या दिवशी तो तिथेच ठेवायचा, दिवसभर रात्रभर तिथेच ठेवायचा, झाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी तो नैवेद्य उचलायचा आहे आणि घरातल्या सगळ्यांनी खायचा आहे. नाहीतर लगेच तुम्ही नैवेद्य दाखवला आहे आणि लगेच उचलला आहे असं करू नका. तर तिथेच तो दिवसभर ठेवा, झाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी तो नैवेद्य सगळ्यांनी तुमच्या घरातल्या लोकांनी मिळून तो प्रसाद म्हणून खायचा आहे. कळालं? अजिबात वेस्ट करायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुप्रतिपदा साजरी करायची आहे. तुम्हाला मला आपण सगळ्या स्वामी भक्तांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.